नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सरला लोटन पाटील, जिल्हा परिषद शाळा करंजी खुर्द. आज तुमच्यासमोर गायन करते इयत्ता तिसरीची रानवेडी ही कविता. चला ऐकूयात सुंदर अशा चालीवर रानवेडी ही कविता. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागुनी अख्ख्या रानात पांगली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. रान गवताची फुल तिच्या कानामंदी डूल, अण चाईचा मोहर गळ्यामंदी गळसर. अहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली, अन बुरांडीची फुल तिनं केसात माळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागुनी अख्ख्या रानात पांगली. पोर माळावर खेळली अन वाऱ्या संग बोलली, वड पारंबीचा झुला तिचा गेला भाळाला. पान साबरीचं बोंड खाल्लं लाल झालं तोंड, अहो हसता हसता मऊ गावतात लोळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागुनी अख्ख्या रानात पांगली. गाई दांडाच्या वाटाण चाली अंगत नेटाण, ढोल ढगांचा वाजला नाच मोराचा पाहिला. आली पाऊस पहाळी तवा गाड दिक पळाली, पावसान भिजवली तरी उन्हात वाळली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागुनी अख्ख्या रानात पांगली. पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागुनी अख्ख्या रानात पांगली. धन्यवाद.